नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत भंडाऱ्यामध्ये बनवली जाणारी कढी भात लापशी. तर आमच्याकडे म्हणजेच आईच्या इकडे दरवर्षी उन्हाळ्यात चैत्र महिन्यामध्ये ज्योतिबाच्या भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो आणि प्रसादाला कढी भात लापशी हा मेनू ठरलेलाच असतो. तिकडे त्या समारंभाला दरवर्षी जाणं होत नसलं तरीही त्याची आठवण आणि आवड म्हणून आपण नक्कीच घरच्या घरी हे पदार्थ बनवून त्याचा आनंद घेऊ शकतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण गव्हाच्या भरड्याची लापशी बनवून घेऊयात. तर हा भरडा आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. हवं तर तुम्ही पातेल्यातही शिजवून घेऊ शकता. तर गॅस ऑन करून कुकर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्याचबरोबर साईडला चार वाट्या पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता कुकरमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तूप टाकून त्यामध्ये एक वाटी गव्हाचा भरडा टाकणार आहोत. तर अशा पद्धतीचा जाडसर गव्हाचा भरडा किंवा याला दलियाही म्हणतात तोच घ्यायचा. हा भरडा कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा मार्टमध्ये सहज भेटून जातो. आता याला मध्यम आचेवरती एकसारखं हलवत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. भरडा छान भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके खोबऱ्याचे आणि थोडेसे काजूचे काप टाकून याला थोडंसं मिक्स करून घेणार आहोत आणि लगेचच याच्यामध्ये आपण जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ते टाकून घेणार आहोत. तर इथे मी लापशी छान मऊ आणि चिकट शिजवण्यासाठी एक वाटीसाठी साधारण चार वाट्या पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर तसं नसेल आवडत तर एखाद वाटी पाणी कमी टाकलं तरी चालेल. शिजवताना खूपच कमी जर पाणी वापरलं तर ती गरम गरम तर लापशी छान लागेल, पण थंड झाल्याच्या नंतर जास्तच दाणेदार आणि निब्बर लागू शकते. व्यवस्थित मिक्स करून झालं की कुकरचं झाकण लावून घेऊयात. तर कुकरमध्ये एखादा पदार्थ शिजत असताना त्याला जर झाकण लावायचं असेल तर आधी झाकणाची शिट्टी काढून ठेवायची, झाकण लावून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावरती शिट्टी लावून ठेवायची. आता याला हाय फ्लेमवरती एक शिट्टी आली की गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे आणि याला साधारण आठ ते दहा मिनिटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचे. तोपर्यंत आपण कढीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या, चार ते पाच मोठ्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, दोन चिमूट ओवा, दोन मोठे चमचे किंवा एक मूठ भरून कच्चे शेंगदाणे आणि कोवळ्या काड्यासहित कोथिंबीर टाकायची आहे आणि याला अशा पद्धतीने थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. आता याच्यामध्ये आपण साधारण एक वाटी भरून किंवा मेजरिंग कपच्या सहाय्याने एक कप थोडंसं आंबटसर दही घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन मोठे चमचे किंवा दोन टेबलस्पून बेसन पीठ टाकणार आहोत किंवा मग पोह्याच्या चमच्याने साधारण दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे आणि याला फक्त दोन ते तीन सेकंदासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे दही छान स्मूथ होईल आणि त्याच्यामध्ये पीठही व्यवस्थित मिक्स होईल. भरडाही आपण साधारण एक शिट्टी आल्याच्या नंतर मंद आचेवरती आठ मिनिटांसाठी शिजवून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि याची पूर्णपणे वाफ निघून जाऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण कढीला फोडणी देऊ. तर त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचा आहे. तर कढी बनवताना खूप जास्त तेलाचा वापर केला जात नाही. तर फोडणी व्यवस्थित परतेल इतपतच आपण याच्यामध्ये तेल वापरणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झाले की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. छान तडतडले की याच्यामध्ये मी एकदम बारीक कट केलेल्या पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे आणि लसणाला एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. फोडणी अजिबात करपू द्यायची नाही, नाहीतर मग कढीला हवी तशी टेस्ट येणार नाही. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. यालाही थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा छोटा चमचा हळद टाकणार आहे. एकदा व्यवस्थित मिक्स केलं की याच्यामध्ये आपण लगेचच कढीचं मिश्रण टाकून घेऊयात. आता मी याच्यामध्ये आणखीन दोन ते अडीच वाट्या पाणी टाकणार आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही एरवी कधी जर कढी बनवत असाल म्हणजे गोडाच्या पदार्थासोबत सर्व करत नसाल तर याच्यामध्ये एक छोटासा गुळाचा तुकडा टाकायचा आहे, म्हणजे कढीची चव एकदम छान इन्हॅन्स होते. आता कढीची क्वांटिटी कमी असल्यामुळे गॅसची फ्लेम एकदम मध्यम करून कढी छान फुगेपर्यंत आपण याला एकसारखं मिक्स करत राहणार आहोत. म्हणजे कढी खळखळ उकळी फुटून फुटत नाही आणि एकदम छान मंद आचेवरती शिजते. तर कढी छान फुगलेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे.
वळूयात पुढच्या प्रोसेसकडे.
कढी बनेपर्यंत कुकरचीही पूर्णपणे वाफ निघून गेलेली आहे. आता आपण झाकण ओपन करूयात. तर इथे आपला जो भरडा आहे तो व्यवस्थित शिजला गेलेला आहे, तरीही तळाला अजिबात चिकटलेला नाही किंवा करपलेला नाही.
आता मी परत
गॅस ऑन करणार आहे आणि याच्यामध्ये एक गच्च दाबून वाटी भरून गूळ टाकणार आहे. कट केलेला गूळ जर एकदम हलक्या हाताने वाटीत भरत असाल तर साधारण दीड वाटी गूळ टाका, म्हणजे याचं प्रमाण गोडाचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित बसेल. त्याचबरोबर याच्यामध्ये मी दोन ते तीन हिरवी इलायची चिमूटभर मीठ टाकून त्याला छान कुटून घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये कट केलेला गूळ टाकल्यामुळे लगेचच व्यवस्थित विरघळला जातो. गूळ छान विरघळल्याच्या नंतर आणखीन याला आपण साधारण चार ते पाच मिनिटांसाठी मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत. तर इथे आपली लापशी छान शिजवून तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि याला एका ताटामध्ये वड्या पाडण्यासाठी काढून घेणार आहे.
तर ही घरी बनवलेली लापशी जी आहे ती गरमागरम खायलाही खूप भारी लागते. हवं तर तुम्ही गरमही सर्व करू शकता.
आपण याला ताटामध्ये काढून व्यवस्थित सेट करून घेणार आहोत आणि याच्यावरती मी थोडंसं सुकं खोबरं खिसून टाकणार आहे. खोबरं टाकल्याच्या नंतर हाताने थोडंसं दाबून याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि याला पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपण छान कट करून घेणार आहोत. तर चौकोनी आकारामध्ये मी याला कट करून घेणार आहे. तर इथे आपल्या लापशीच्या वड्याही सर्व करण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तुम्ही अशा या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, चवीला तर एकदम भारी लागतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर इथे आपण एकदम प्रॉपर पद्धतीने ताटामध्ये वाढून घेऊयात. तर इथे आपली खूप कमी वेळामध्ये शिराभात लापशी बनवून तयार झालेली आहे. तर हे आंबट गोड तिखट चवीचं जेवण मन एकदम तृप्त करून टाकतं. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.